नेहमी तेच तेच बोरिंग खाण खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल ना, तर माझ्या सांगण्यावरून एकदा हा ठेचा पराठा तुम्ही करून पहा, नक्की सर्वांना आवडेल. झणझणीत आणि टेस्टी असा हा पराठा आहे. तर करायचं आहे काय, गॅसवर आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये इथे मी एक वाटी इतके शेंगदाणे घेतलेत, हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर भाजत असताना आपल्याला जास्त डार्क रंग करायचा नाही आहे, थोडेसे हलके हलके खरपूस असे भाजून झाले ना की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, म्हणजे थोडेसे डाग पडले की आपल्याला हे काढायचे आहेत. इथपर्यंत मी भाजून घेतलेत. आता इथे शेंगदाणे भाजत असताना ना तुम्ही तव्याकडे दुर्लक्ष करा, म्हणजे रेसिपीकडे कॉन्सन्ट्रेट आपलं झालं पाहिजे, त्यासाठी रेसिपीज फॉलो करा, म्हणजे परफेक्ट तुमचे पराठे देखील छान टेस्टी होतील. आता शेंगदाणे काढून झाले ना, त्यामध्येच मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि आवडीनुसार आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्यात. मी पाच सहा मिरच्या घालून घेतल्यात, एक चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला अगोदर असंच हलकंसं भाजून घ्यायचे. थोडंसं भाजून झालं ना की यामध्ये साधारण एक चमचाभर तेल घालून घ्यायचे. इथे मी तेल ना नंतर यासाठी घालून घेतले, बऱ्याच वेळा ना आपण जेव्हा मिरची तेलामध्ये परततो ना तर तेल बऱ्याच वेळा उडतं, त्यामुळे मी थोडीशी मिरची भाजून झाली ना मग तेल घालून घेतलं आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं परतवून घेतलं तर लगेच हे भाजलं जातं आणि जास्त अंगावर उडण्याचे वगैरे चान्सेस कमी असतात, त्यामुळे मी तेल नंतर घालून घेतले. आता हे छान भाजून झाले. आता हे देखील आपण काढून घेऊया. इथे गॅस आता आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सगळं थंड झालं की आपल्याला हे मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण मिक्सर जारचा वापर करतोय ठेचा करण्यासाठी, तुम्हाला हवं ना तर खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ शकता. तर शेंगदाणे जे घेतलेत ना ते मी सालीसोबतच घेणार आहे. इथे सालीसोबत मी वाटून घेणार आहे, तुम्हाला हवं ना तर तुम्ही शेंगदाण्याची सालही काढून घेऊ शकता. आता थोडीफार यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतीये, तर बारीक चिरून घेतलेली आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटत असताना काय करायचं आहे, आपल्याला बऱ्यापैकी बारीक वाटायचं आहे. बऱ्याच वेळा आपण ठेचा करत असताना काय करतो, ओबडधोबड वाटतो. तर इथे मी ओबडधोबड न वाटता असं बारीक वाटून घेतलेलं आहे. तर इथे व्हिडिओ दिसतच असेल तुम्हाला, या पद्धतीने आपण शक्य तितकं बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण आपण याचा पराठा करणार आहोत ना, त्यामुळे स्टफिंग बऱ्याच वेळा बाहेर येतं. तर स्टफिंग बाहेर येऊ नये यासाठी जमेल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीकही करायचं नाही आहे, थोडंसं दाणेदार ठेवायचं आहे, म्हणजे छान टेस्टी लागतं.
आता हे मिश्रण आपण एका वाटीमध्ये काढून घेतले आणि इथे मी आपलं रेग्युलर जे चपातीचं पीठ असतं ते मळून घेतलेलं आहे. त्याचा व्हिडिओ नाही दाखवला कारण व्हिडिओ बराच लांबला असता आणि रेग्युलर सर्वांना गव्हाचं पीठ तर मळताच येतं, त्यामुळे इथे रेग्युलर मी चपातीचं पीठ लाटून घेतलं. त्याचे छोटे छोटे असे बॉल्स करून घेतले आणि अगोदर आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. साधारण इतपत मी अशी पोळी लाटून घेतली. तर आता ही पोळी लाटून झाली ना तर आपण जे स्टफिंग केलेलं आहे ना त्यातला आवडीनुसार म्हणजे तुम्हाला कितपत आवडतं ना त्यानुसार यावर स्टफिंग आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि मी इथे चमच्याने असं छान पसरवून घेते. तर इथे आपण लच्छा पराठा करत आहोत ना त्यासाठी या पद्धतीने मी हे पसरवून घेणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने इथे पराठा करायला आवडेल ना त्या पद्धतीने इथे करून घ्या. थोडंसं हलकंसं प्रेस करून घेतलं ना, वरून काय करायचं आहे, सुकं पीठ आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे म्हणजे स्टफिंग जे आहे ना ते छान चिटकून बसेल. आता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपण याची घडी करणार आहोत आणि एक साईडने याचा मी असा रोल करून घेणार आहे. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या पद्धतीने पराठा आवडेल ना, स्क्वेअर, ट्रायंगल किंवा गोल कसा करायचा आहे तर या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. आता या पद्धतीने रोल केल्यावर मी याला मधोमध असा कट लावून घेते म्हणजे छान त्याचे लेयर्स पडतील आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याचा रोल करून घेतलेला आहे. तर आता हा लच्छा पराठा इथे मी करते ना त्यामुळे स्टफिंग असं जे आहे ना ते छान दिसतं, म्हणजे त्याचे लेयर्स छान पडतात. या पद्धतीने लेयर्स पडले ना तर पराठा दिसायला छान दिसतो, त्यामुळे इथे मी या पद्धतीने करून घेतला आहे. तर स्टफिंग चिटकू शकतं त्यामुळे थोडंसं जास्तच पीठ यावर आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे आणि इथे पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. सगळा पराठा इथे लाटून घेतला तर थोडंसं इथे वरती मी छान दिसण्यासाठी कोथिंबीर लावून घेतेय आणि थोडंसं पीठ भुरभुरून आपल्याला हलकंसं हे प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे कोथिंबीर छान चिटकली जाते. आता या पद्धतीने आपला पराठा लाटून झाला आहे. आता गॅसवर मी तवा अगोदरच गरम करून घेतला आहे आणि मीडियम गॅस करून हा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. हा पराठा शेकून होतोय तोपर्यंत इथे मी दुसरा पराठा देखील याच पद्धतीने लाटून घेतलेला आहे. इथे ठेच्याची जी लेअर आहे ना ती तुम्हाला किती जाड किंवा पातळ कशी आवडते ना त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तर इथे दुसरा पराठा देखील आपण त्याच पद्धतीने लाटून घेऊया आणि अधूनमधून आपल्या या पराठ्याकडे देखील लक्ष द्यायचं आहे. मीडियम गॅस करून भाजला ना तर छान खमंग भाजला जातो आणि खरपूसही होतो, म्हणजे त्याचे लेयर्स छान पडतात. तेल किंवा तूप आवडीनुसार लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने आपण मस्त असा पराठा इथे शेकून घेतलेला आहे.
तर इथं तुमच्या लक्षात आलंच असेल ना, अगदी साधा सिंपल आणि झटपट होणारा असा इथे आपला गरमागरम ठेचा पराठा तयार झालेला आहे. जितका साधा सिंपल आहे ना तितकाच भन्नाट आणि टेस्टी आहे. तर जेव्हा कधी तोंडाला चव नाही असं तुम्हाला वाटत असेल किंवा मस्त असं वेगळं झणझणीत खावंसं वाटत असेल ना, तर एकदा या पद्धतीने ठेचा पराठा तुम्ही करून पहा, सर्वांना नक्की आवडेल. इथे गरमागरम पराठे मी दहीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर हा पराठा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता किंवा असा नुसताही खाल्ला ना तरी भन्नाट असा लागणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला हाईप करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.